केंद्र आणि राज्य शासनानं देशात गरिबांच्या घरांचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी महाआवास योजना आणली आहे. त्यामुळे राज्यात घरापासून कोणत्याही जाती धर्माचा लाभार्थी वंचित राहणार नाही, असं मत माजी बांधकाम सभापती सर्जेराव पाटील यांनी व्यक्त केलं. शाहुवाडी पंचायत समितीच्या सभागृहात धनादेश वाटप कार्यक्रमात ते बोलत होते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशातील गरिबांसाठी महाआवास योजना युद्धपातळीवर राबवण्याचं काम सुरू केलंय. शाहुवाडी पंचायत समितीला तीन हजार दोनशे दहा घरांचं उद्दिष्ट दिलंय, तर दोन हजार नऊशे पंधरा लाभार्थ्यांची घरं मंजूर झाली आहेत. देशातील महाआवास योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यावर एकाच दिवशी केंद्र शासनानं पहिला हप्ता बँक खात्यावर जमा केलाय. घरकुल मंजूर प्रमाणपत्राचं वाटप माजी बांधकाम सभापती सर्जेराव पाटील, गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार यांच्या हस्ते करण्यात आलं. महाआवास योजना सामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शासन कटिबद्ध असून जनतेनं या योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार यांनी केलंय. कार्यक्रमाला माजी पंचायत सदस्य अमर खोत, सहाय्यक गटविकास अधिकारी सुनील पाटील, कक्ष अधिकारी संजय अवघडे, पराग कानडे, राहुल कांबळे, सचिन कांबळे, रवींद्र कुंभार, राहुल जाधव, गणेश कदम यांच्यासह लाभार्थी उपस्थित होते.